आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कालिका देवीच्या मंदिरात. निसर्गरम्य वातावरण, आजूबाजूची झाडं झुडपं, ताजी आणि शुद्ध हवेचा आनंद घेत आम्ही रस्त्यातून चाललो होतो.
मंदिरात आला होता तो.
वेळ लागला की काय तुला?
आता इकडे डोंगर आहे.
आम्ही ज्या मंदिरात जात आहोत ते मंदिर मानवी वस्तीपासून खूप दूर आणि डोंगराळ भागात वसलं होतं. जास्त लांब आणि डोंगराळ भागात चालण्याची सवय नसल्यामुळे आमचे पाय दुखत होते.
नाही, कधी पण खालून जरी गेलं तरी हातापर्यंत येणारच ना तो हात.
वाटेतून जाताना विविध पक्ष्यांचा किलबिलाट आणि आवाज आमच्या कानावर ऐकू येत होता.
जास्त हे नका करू त्यांना.
फक्त 5 मिनिटात आता मंदिर येईल असं म्हणत रोहनने आम्हाला अर्धा तास चालवत आणलं.
नाही, एवढं तर नाही वरती गेलं.
नाही, त्यांना बोलतोय मागच्यांना.
अच्छा, हे.
या घनदाट वनात जिथे माणसांची क्वचितच चाहूल होते, जिथे कालिका देवीचं मंदिर वसलेलं आहे, जिथली शांतता माझ्या मेंदूला सुन्न करत होती, जी आजवर मी कधीच अनुभवली नव्हती.
हे हात धुवून घ्या सगळ्यांना.
इथे काय नाही भेटणार तुला, भूक लागली तर.
वहिनी.
आपली नॉलेज.
या कालिका देवीच्या मंदिरातल्या मूर्ती एकाच दगडात कोरल्या होत्या. त्यांची विविध रूपं मला इथे पाहायला मिळाली. आपल्या कोकणात अशी बरीच मंदिरं आहेत जी खूप दुर्मिळ आहेत. त्यांचं जतन आपल्याला केलं पाहिजे. मला माहीत नाही मी या गावी परत कधी येईन, पण या मंदिराला दिलेली भेट माझ्या सदैव लक्षात राहील. आजचा हा व्लॉग इथे संपवण्याची मला अनुमती द्या. जर तुम्हाला माझे हे आगळे वेगळे व्हिडिओज आवडले असतील तर नक्कीच कमेंट अँड सबस्क्राईब करा.
तो युट्यूबवर व्हायरल होणार आता.
हा, असं आहे, मग तेच बोलतो.